नंदुरबार, अठरा ऑक्टोबर. चांदशैली घाटात आज पहाटे झालेल्या एका अत्यंत भीषण अपघातामुळे संपूर्ण नंदुरबार जिल्हा शोकग्रस्त झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार अस्तंबा यात्रेवरून परतणाऱ्या भाविकांची एक पिकअप गाडी खोल दरीत कोसळल्याने हा हृदयद्रावक अपघात झाला. या दुर्दैवी घटनेत सात भाविकांचा जागीच मृत्यू झाला आहे, तर पंधराहून अधिक भाविक गंभीर जखमी झाले आहेत, ज्यांच्यावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरवर्षी मोठ्या श्रद्धेने हजारो भाविक अस्तंबा यात्रेसाठी जात असतात. मात्र यंदा या यात्रेचा परतीचा प्रवास अनेकांसाठी काळ बनून आला. प्रारंभिक अंदाजानुसार चांदशैली घाटातील तीव्र वळणांवर वाहन चालकाचे नियंत्रण सुटल्याने गाडी दरीत कोसळली. अपघात इतका भयंकर होता की वाहनाचे अक्षरशः तुकडे झाले. वेगावर नियंत्रण नसणे, तीव्र वळणे आणि संभाव्य ब्रेक निकामी होणे ही या अपघाताची काही प्राथमिक कारणे मानली जात आहेत. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक ग्रामस्थांनी त्वरित धाव घेऊन बचाव कार्याला सुरुवात केली. पोलीस, महसूल विभाग आणि आरोग्य पथकांनी तातडीने घटनास्थळी पोहोचून मदत कार्याला गती दिली. जखमींना तात्काळ तळोदा उपजिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले असून अधिक गंभीर जखमींना पुढील उपचारांसाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन प्रशासनाने सर्व रुग्णालयांमध्ये आपत्कालीन स्थिती, इमर्जन्सी जाहीर केली आहे. या भीषण घटनेमुळे चांदशैली परिसरात तीव्र शोककळा पसरली आहे, ज्या मृतांच्या नातेवाईकांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. नागरिकांनी प्रशासनाकडे तत्काळ मदत आणि आर्थिक सहाय्याची मागणी केली आहे. श्रद्धेचा हा प्रवास शोकांतिका ठरल्याने नंदुरबार जिल्हा आजही स्तब्ध आहे.